महाराष्ट्रात ओबीसींमध्ये 350हून अधिक जातींचा समावेश होतो. सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या ओबीसी घटक हा महाराष्ट्रात महत्त्वाचा आहे. ओबीसीतील अनेक जातींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न झाले. त्यातही ओबीसींमध्ये असलेले मायक्रो ओबीसी यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नांची गरज देखील असते. त्यासाठीच ओबीसींसाठी एक वेगळं मंत्रालय असावं अशी अनेक वर्षांची मागणी होती. devendra fadnavis मुख्यमंत्री असताना 2017मध्ये स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाची स्थापना करण्यात आली. ओबीसी मंत्रालयाची स्थापना करणारं हे maharashtra देशातील पहिलेच राज्य ठरलं. स्वतंत्र मंत्र्यांकडे या खात्याचा कारभार दिला गेला. त्यानंतर ओबीसींच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय घेतले गेले. ओबीसी महामंडळासाठी मोठ्या प्रमाणावर निधी देखील उपलब्ध करण्यात आला होता. ओबीसी घटकांसाठी असलेल्या अनेक योजनांमध्ये सुधारणा करून निधी वाढवला गेला. जास्तीत जास्त घटकांना त्याचा कसा फायदा होईल प्रयत्न देखील असे झाले. त्यातला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्गातील गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देणे. मुलामुलींना परदेशात शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती योजना राबवली जात होती. ही योजना इतर प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी नसल्यामुळे सदर वर्गातील गुणवंत मुलांना परदेशातील नामांकित शिक्षण विद्यापीठांमधील उच्च शिक्षणापासून वंचित राहावं लागत होतं. त्यामुळे devendra fadnavis यांनी 2018-19 पासून सदर योजना इतर प्रवर्गातील मुलांसाठी सुरू केली. त्याचा फायदा ओबीसी विद्यार्थ्यांना झाला. यंदा तब्बल 75 ओबीसी विद्यार्थी या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून परदेशात उच्च शिक्षण घेत आहेत.
नमस्कार, मी रोहित सुरेश दिवसे. माझा युनिव्हर्सिटी ऑफ बर्मिंगहॅममध्ये मास्टर्स इन कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट सुरू आहे. मला महायुती सरकार व माननीय उपमुख्यमंत्री श्री devendra fadnavisकडनं वर्ष 2024-25ची OBC foreign scholarship जाहीर करण्यात आली आहे. त्यासाठी मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आता हा झाला एक विद्यार्थी. असे अनेक विद्यार्थी परदेशात या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. परदेशी शिक्षणाचं स्वप्न सरकारच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. मुख्यमंत्री म्हणून 5 वर्षाच्या कार्यकाळात असे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय फडणवीसांनी घेतले.
ओबीसी करता आतापर्यंत 28 GR निघाले. त्या 28 GR पैकी 26 GR मी काढलेले आहेत, आमच्या सावे साहेबांनी काढले आहेत, आमच्या शिंदे साहेबांनी काढलेले आहेत. त्यामुळे सातत्याने 48 निघाले. हो, आता ते वाढले, ते तेव्हा 28 होते, आता वाढवले ते आपण. आता बबनरावजींनी अजून 2 काढले म्हणून सांगितलं. बघा, मला तर हिशोबही नाही माहिती.
2019मध्ये महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर ओबीसींना मोठा धक्का बसला होता. राज्यात ओबीसींचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं राजकीय आरक्षण रद्द करण्यात आलं होतं. त्यावरून बरंच राजकारण रंगलं. विरोधी पक्षनेते म्हणून फडणवीस यांनी यावरून आक्रमक भूमिका घेतली. राज्यात पुन्हा सत्तांतर झालं, त्यानंतर महायुतीचं सरकार आलं आणि त्याच काळात ओबीसींचं राजकीय आरक्षण पूर्ववत देखील करण्यात आलं.
आपल्याला कल्पना आहे की ओबीसी समाजाचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं आरक्षण गेलं होतं, आपण सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो आणि त्या ठिकाणी ते आरक्षण देखील परत आणण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून केलं. अजूनही आपल्याला त्याच्यामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत, काही ठिकाणी आजही अन्याय होतोय, पण तो अन्याय देखील आपल्याला त्या ठिकाणी कायदेशीर मार्ग काढून कसा दूर करता येईल हा आपला प्रयत्न आहे.
ओबीसींसाठी मंत्रालय असो वा योजना असो, फडणवीसांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून अनेक ठोस निर्णय त्या त्या कार्यकाळात घेतले. भाजपचा DNA हा ओबीसी असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं. ओबीसींसाठी वसतिगृहाची स्थापना असेल, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिलेयरची मर्यादा 8 लाख करणं असेल, शिष्यवृत्तीसाठी निधी मंजूर करणं असेल, त्यासोबतच विविध योजनांच्या माध्यमातून ओबीसी घटकांचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकास व्हावा यासाठी प्रयत्न असतील, हे झाले. गेली 2.5 वर्ष आणि 2014 ते 19 या 5 वर्षात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी ओबीसींच्या दृष्टीने अनेक गोष्टी केल्या. आरक्षण ते योजना यासाठी फडणवीसांनी केलेले प्रयत्न कौतुक करण्यासारखे आहेत. त्यामुळे एकीकडे महाराष्ट्रात निवडणूक होत असताना ओबीसी मतदार हा भाजपच्या बाजूने उभा राहील असंही बोललं जाते, त्यामागे देखील हेच महत्त्वपूर्ण कारण मानलं जात आहे. एकूणच फडणवीस असतील किंवा महायुती सरकार यांनी ओबीसींसाठी काय केलं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.